राज्यामध्ये तसेच देशभरामध्ये सोन्याचे दर बदलले. सोन्या आणि चांदीच्या दरामध्ये मोठे बदल अचानक झाल्याचं चित्र दिसून आलं. सध्या स्थितीला सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण की आता सध्या सणांचे दिवस आहेत आणि या सणांच्या दिवसामध्ये सोन्याचे दर वाढणार की चांदीचे दर वाढणार पडणार याबाबत सगळ्यांचं लक्ष होतं. पण अखेर मोठी घसरणच बघायला मिळाली. मोठी वाढ होईल असं बऱ्याच जणांना वाटत होतं, पण आता सध्या स्थितीला सोने आणि चांदीच्या दरात अचानक मोठी घसरण पाहायला मिळाली. सध्या स्थितीला जर विचार केला तर राज्य नव्हे तर पूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचे दर आता घसरणीकडे दिसून देखील आलेले आहेत. बघा, मकर संक्रांती या शुभ मुहूर्तावर म्हणजेच की आज तुम्ही जर विचार केला असेल तर सध्या स्थितीला प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न यायचा की दर वाढतील की पडतील, पण आता अशी एक बातमी आलेली आहे, त्यामुळे सर्व नागरिकांना एक दिलासा मिळणार आहे. ज्यांना सोने खरेदी करायचे आहे त्यांच्यासाठी तर आनंदाचीच बातमी आलेली आहे. सोन्याच्या आणि चांदीच्या दरात अचानक मोठी घसरण देखील बघायला मिळालेली आहे. सविस्तर आता आजचे ताजे सोन्याचे काय दर आहेत, आज सोन्याला किती रुपयांचा दर मिळाला, चांदीला काय दर मिळाला, सोन्याचे आणि चांदीचे आजचे तुम्हाला ताजे दर देखील दाखवणार आहे. आजचा ताजा सोन्याचा आणि चांदीचा भाव बघायला मिळेल, त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. बघा, आता सध्यास्थितीला सोने आणि चांदीच्या दराबाबत महत्त्वाची अशी माहिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये चांदीचे दर आणि सोन्याचे दर आता मागच्या 2025 वर्षामध्ये वाढत होते, पण बघा 2026 हे वर्ष सुरू झालं आणि जी सोन्याच्या दरात आणि चांदीच्या दरात मोठी वाढ सुरू होती ती वाढ कमी झाली आणि आता सोन्याचे आणि चांदीचे दर वाढत नाही तर पडत आहे. दिवसेंदिवस मोठी घसरण देखील दिसून येत आहे. त्यामुळे आता सोने आणि चांदी खरेदी करणाऱ्या नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. बरेच जण नागरिक नाराज होते का तर सोन्याचे दर सारखं वाढत होते, एक पण दिवस पडत नव्हते, अशी स्थिती मागच्या वर्षात बघायला मिळाली. मात्र या वर्षामध्ये सोन्याचे दर आता घसरू लागले आणि सोन्याच्या दरात मोठी घसरण सुरू झाल्याने नागरिक खुश झाले. ज्यांना सोनं घ्यायचं आहे ते तर खूपच खुश झाले, कारण की सोन्याच्या दरात अशी मोठी घसरण कधीच बघितली नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं येईल. पण बघा, आज सोन्याचे दर किती रुपयांनी घसरले आहेत, चांदीचे दर किती रुपयांनी घसरले आहेत, खरंच दर घसरले आहेत की काही वाढ झाली आहे, सर्व अपडेट आता दाखवणार आहे. जर तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर आता मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी तर खूपच मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. अशी बातमी तुम्हाला आतापर्यंत कधीच बघायला मिळाली नसेल, त्यामुळे आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की सोने आणि चांदीच्या दरामध्ये एकदम वेगळी घडामोड बघायला मिळालेली आहे. अशी घडामोड की ती आतापर्यंत कधीच घडली नव्हती. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की खूप वर्षानंतर सोन्याच्या आणि चांदीच्या दरात असा बदल झालेला आहे. बघा, जे दर खूप वाढत होते 2025 वर्षामध्ये रोज टीव्हीला न्यूजला कुठे बघितलं तर काय बातमी याची, सोन्याच्या दरात आज उच्चांकी वाढ, सोनं 10,000 रुपयांनी वाढलं, सोनं 15,000 वाढलं. पण आता कोणती बातमी येत आहे तर सोन्याच्या दरात आज घसरण झाली, आज 4,000ने सोनं कमी झालं, चांदी 7,000ने कमी झाली, 5,000ने कमी झाली, अशा बातम्या 2000 वर्ष सुरू झाल्यानंतर बघायला मिळाल्या. म्हणजेच की सोन्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस मोठी घसरण बघायला मिळाली. मात्र असं नाही की रोजच पडले, काही दिवशी दर पण वाढले, पण काही दिवशी शक्यतो जास्त मोठी घसरण सोन्यामध्ये आणि चांदीमध्ये सोबतच बघायला मिळायची. सोन्याचे दर पडले की लगेच चांदीचे दर पडलेली बातमी समोर यायची आणि त्यामुळे सोने घेणाऱ्यांची गर्दी खूपच वाढू लागली. अक्षरशः सराफा बाजारामध्ये जेवढी सोनं घेणाऱ्यांची गर्दी मागच्या वर्षात नसेल तेवढी गर्दी ह्या मागच्या 10-12 दिवसात बघायला मिळाल्याचं देखील दिसून आलं. मोठ्या प्रमाणामध्ये दरात घसरण होईल याकडे देखील आता नागरिकांचं लक्ष आहे. पण बघा, सोन्याचे खरे व्यापारी जे आहेत ते त्यांनी काय सांगितलं आहे, सोन्याच्या व्यापाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, पुढे चालून दर अजून पडतील का, या जानेवारी महिन्यामध्ये दर पडतच राहणार आहेत का, त्यानंतर या 2026 वर्षामध्ये दर वाढतील की पडतील, सोन्याचे व्यापारी काय म्हणतात त्यांचं देखील तुम्हाला ते काय म्हणतात ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की सोनं घ्यायचं की सध्या स्थितीला नाही घेतलेलं बरं, हे लगेच तुम्हाला समजून जाईल. कारण की सोन्याच्या व्यापाऱ्यांनी अशी माहिती दिलेली आहे की ती माहिती तुम्ही कधीच ऐकली नसेल. त्यांनी बराबर माहिती दिलेली आहे आणि सांगितलं आहे की सोनं सध्या घ्यायला जमेल की विकायला जमेल, तसेच सोन्याचे दर किती रुपयांनी पडणार आहेत, खरंच सोनं आता 90,000 रुपयांपेक्षा कमी येणार आहे का? बऱ्याच बातम्या अशा येत आहेत की सोनं 75,000वर आलं, त्यानंतर बऱ्याच बातम्या अशा आहेत की 90,000च्या खाली सोनं जाईल. मग खरंच आता 90,000 रुपयांच्या खाली सोनं येणार आहे का? मोठी घसरण आता सोन्यामध्ये या पूर्ण वर्षात होणार आहे का? व्यापाऱ्यांनी काय सांगितलंय ते बघण्यासाठी आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत 3 मिनिटाचा व्हिडिओ बघत चला, तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि तुमचा खूप मोठा फायदा होईल. आणि त्यातली त्यात आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय रेट आहेत, काय दर मिळतोय ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. किती रुपयांची घसरण झाली ही पण माहिती आता मी तुम्हाला दाखवण्याचं काम करतो. तर चला आता सविस्तर माहिती आपण पाहूयात. बघा, आता या ठिकाणी महत्त्वाची माहिती आलेली आहे. सध्या स्थितीला महा अहवाल म्हणजेच की मोठा अहवाल समोर आलेला आहे. सोन्याचा आता स्थितीला सध्या स्थितीला जर विचार केला तर जी माहिती आता नागरिकांना मिळाली नव्हती ती माहिती तर मिळणार आहे, काळजी करू नका. जानेवारी 2026 मधील ऐतिहासिक घसरणीचं पूर्ण सत्य उघडकीस आलेलं आहे. जे सत्य आतापर्यंत कोणालाच माहिती नव्हतं, खरी माहिती जी आहे ती आतापर्यंत दाखवण्यात आली नव्हती, ती माहिती आता दाखवतो. तर बघा, आता ऐतिहासिक मोठी घसरण ही या वर्षामध्ये आपल्याला 2026च्या जानेवारीच्या सुरुवातीलाच बघायला मिळाली. म्हणजेच की दरामध्ये जी वाढ व्हायची ती वाढ थांबलेली आहे आणि दिवसेंदिवस सोन्याचे दर घसरू लागलेले आहेत. सध्या स्थितीला बघा, सराफा बाजारामध्ये सध्या स्थितीला आश्चर्याचे वातावरण आहे. सध्या जर विचार केला तर संक्रांतीच्या मुहूर्तावर सोन्याचे जरी दर आता सध्या स्थितीला काही ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये पडले असले तरी काही बाजारामध्ये सध्या स्थितीला वेगळी परिस्थिती बघायला मिळत आहे. पण आता बघा, सोन्याच्या दरातील मोठी घसरण आणि घसरणीचं कारण समोर आलेलं आहे. सध्या स्थितीला गेल्या आठवड्यांपासून सुरू असलेला सध्या स्थितीला घसरणीचा ट्रेंड हा आपल्याला दर्शवणारा आहे आणि लक्ष देऊन पाहणाराच आहे. कारण की घसरण काय एक दिवसापूर्वी ती नाही झालेली, म्हणजे 2026 वर्ष सुरू झालं, 1 जानेवारीला दर घसरले, त्यानंतर 2-3 जानेवारीचा विचार केला तर दरामध्ये वाढ झालीच नाही, तर दरामध्ये मोठी घसरण बघायला मिळाली. तर बघा, आता घसरणीचं सत्य समोर आलेलं आहे आणि अजून किती रुपयांची मोठी घसरण होणार आहे ती पण माहिती समोर आलेली आहे. आणि खरंच सोन्याचे दर 90,000 रुपयांच्या खाली येतील का, सोन्याचे व्यापारी काय म्हणतात, आता ती पण माहिती आपण या ठिकाणी बघण्याचं काम करूयात.
बघा, आता सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार मोठी माहिती समोर आलेली आहे. घसरणीचा ट्रेंड दिवसेंदिवस वाढतच चाललाय. जे दर सोन्याचे खूप वाढत होते ते आता पडू लागलेले आहे. त्यामुळे ग्राहकांमध्ये वेगळंच वातावरण निर्माण झालेलं आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर 1,45,00,000चे विक्रमी स्तरावरून सोने आता मोठ्या प्रमाणामध्ये खाली कोसळले आहे. सध्या स्थितीला सोन्याचे दर खाली जाण्याची चिन्हे आता दिसत आहेत का, याबाबत देखील तुम्हाला दाखवतो. आजचे ताजे दर देखील जाहीर झालेले असून आज देखील मोठा बदल सोन्याच्या दरामध्ये बघायला मिळाला. अचानकपणे हा बदल झाल्याने नागरिकांचं लक्षच लागलं. सोन्याच्या बाजारामध्ये, सराफा बाजारामध्ये जी गर्दी कमी असायची ती गर्दी अचानक वाढली. का तर सोन्याचे दर पडले आहेत, मग आताच घेऊन ठेवलेलं बरं म्हणून मग लोक गर्दी करू लागले आणि सोनं घेऊ लागले. अशी परिस्थिती अचानक बघायला मिळाली. पण आता सोन्याचे दर का घसरू लागले, त्याचं कारण अचानक समोर आलं. तर बघा, एकंदरीत विचार केला तर आता सोन्याच्या घसरणीमागचे कारण व्यापाऱ्यांनी सांगितले. अजून किती घसरण राहील आणि आज किती रुपयांनी दर घसरले, व्यापाऱ्यांनी महत्त्वाची माहिती दिली. म्हणजेच की जे सोन्याच्या दराबाबतचे मोठे व्यापारी असतात, तज्ज्ञ लोक असतात, त्यांनी एक अतिशय महत्त्वाची माहिती आणि सूचना पण दिलेली आहे. काही घाई गडबडीत तुम्ही निर्णय घेताल, त्यामुळे त्यांनी महत्त्वाची पण माहिती सांगितली. ती माहिती मात्र तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, खूपच माहिती फायद्याची ठरणार आहे. अशी माहिती तुम्हाला कुठेच दुसरीकडे पाहायला मिळणार नाही. त्याकरिता आता फक्त राहिलेला 2.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता, जानेवारीच्या सुरुवातीला सोन्याचे दर गडगडण्याची 7 मुख्य कारणे. डिसेंबर 2025च्या शेवटी सोन्याच्या ऐतिहासिक शिखर सोन्याने गाठले होते. पण आता जानेवारी 2026 वर्ष सुरू होताच बाजारामध्ये पॅनिक सेलिंग आता बघायला मिळाली. आणि याचं कारण काय आहे आणि कशामुळे पॅनिक सेलिंग झाले आणि का दर पडू लागलेले आहेत, ती माहिती पण आता समोर आली. बघा, जागतिक इंडेक्स रिबॅलन्सिंग याबाबतची देखील माहिती समोर आलेली आहे. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच की आता बघा, 9 ते 15 जानेवारी जागतिक कमोडिटी इंडेक्सचे रिबॅलन्सिंग केले जाते. गेल्या वर्षभरामध्ये 2025 सोन्याने 75% पेक्षा जास्त परतावा दिला आहे. त्यानंतर नियमानुसार कोणत्याही धातू ठराविक मर्यादेपेक्षा जास्त वाढला की मोठ्या बँका आणि फंड्सना, जी फंड असतात त्यांना विकून समतोल साधावा लागतो. मग याच एका कारणामुळे जागतिक बाजारात 6.8 बिलियन डॉलर सोन्याची विक्री झाली आहे. म्हणजे बघा, बाजारामध्ये सोनं वाढलेलं आहे. जे सोनं बाजारात कमी होतं ते सोनं अचानक वाढलं. मग आता तुम्हाला माहीतच असेल, कोणत्याही गोष्टीची ज्या वस्तू असतात त्या वस्तू जास्त वाढल्या की त्याची मागणी कमी होत असते आणि कमी वस्तू असल्या की त्या वस्तूचे भाव वाढत असतात. पण आता कसं झालं, जे सोनं आहे ते आधी जे बाजारात कमी उपलब्ध दिसत होतं ते बाजारामध्ये खूप दिसू लागलं आणि सोन्याची आवक जास्त बघायला मिळाल्यामुळे घेणाऱ्यांची संख्या कमी आणि सोनं जास्त पाहायला मिळत असल्यामुळे मग सोन्याचे दर पडू लागले. हे एकमेव कारण आहे, त्यामुळेच आता सोन्याचे दर पडत चाललेत. पण बघा, आता सोन्याचे दर या पूर्ण जानेवारी महिन्यात आता खाली येत जाणार का, वर्षभर सोन्याचे दर पडणार का, व्यापाऱ्यांनी काय सांगितलं आहे आणि आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय दर आहेत, आता आपण लगेच पाहूयात.
बघा, आता महत्त्वाची माहिती आलेली आहे. आता मात्र ही माहिती लक्ष देऊन बघा, खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नफा वसुलीचा महापूर आलेला आहे. ज्या गुंतवणूकदारांनी 2025मध्ये सोने 80,000ला घेतले होते, बघा खूप स्वस्तात काहींनी सोनं घेतलं होतं, तुम्ही घेतलं का नाही कमेंटमध्ये सांगा. आता त्यांना दुप्पट नफा मिळत आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला टॅक्स प्लॅनिंग आणि नफा पदरात पाडण्यासाठी जर विचार केला तर जगभरातील गुंतवणूकदारांनी सोन्याची विक्री सुरू केली, ज्यामुळे बाजारात पुरवठा वाढला आणि भाव पडले. सध्या स्थितीला अमेरिकन फेडची अनिश्चितता देखील बघायला मिळाली, यामुळे देखील मोठी घसरण आता समोर आलेली आहे. व्यापाऱ्यांनी देखील महत्त्वाची माहिती दिली. अखेर भारताचा विजय झाला. बघा, जे चीनला अमेरिकाला वाटत होतं भारतात खूप महागाई वाढेल, असं होईल तसं होईल, पण भारताला काहीच झालेलं नाही. हा भारत अजून पुढंच आहे आणि हा भारत नवीन आहे हे देखील भारताने आता दाखवून दिलेलं आहे, असं देखील आपण म्हणू शकतो. आता भारताला भारतच ठरवू शकतो की भारताला काय निर्णय घ्यायचा आहे आणि भारताची जबाबदारी आहे. तसेच बघा, आता कोणत्याही देशाचा दबाव चालणार नाही असा नवीन भारत आता आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता महाराष्ट्रातील शहरांनुसार आजची स्थिती देखील जाहीर झालेली आहे. आज कोणत्या ठिकाणी कोणत्या शहरात सोन्याचे दर भाव वाढले, कोणत्या ठिकाणी सोन्याच्या दरात आज उच्चांकी घसरण झाली, सर्व माहिती आता समोर आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी सोने आणि चांदीबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली असून आजचे जर तुम्ही सोन्याचे आणि चांदीचे दर जर बघितले ऐकले तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको, कारण की असा मोठा बदल आज सोने आणि चांदीच्या दरात झालेला आहे. तो बदल खूप दिवसानंतर झाल्याचं देखील बऱ्याच जणांचं सांगणं आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सोनं घ्यायला जमेल की विकायला जमेल, काय अंदाज आहे? आता व्यापारी लोक काय म्हणतात, सोन्याचे मोठे व्यापारी लोक त्यांनी माहिती दिलेली आहे की आता सर्वसाधारण लोकांनी व इतर लोकांनी देखील लक्ष देऊन ती माहिती बघणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला कळेल की सोन्याचे दर वाढणार आहेत की पडणार आहेत. तर चला ती माहिती एकदा तुम्हाला एका मिनिटात सांगतो लगेच. आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय दर आहेत, सणानिमित्त दराला काय स्थिती मिळाली, काय वळण मिळालं ते आपण पाहूयात. तर बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सोने आणि चांदीच्या दराबाबतची महत्त्वाची माहिती समोर आली. आता व्यापारी लोकांनी देखील महत्त्वाची माहिती दिली. बऱ्याच व्यापाऱ्यांनी सांगितलं की जानेवारीच्या सुरुवातीला अशी घसरण होईल म्हणून वाटत नव्हतं, पण 1 जानेवारीपासून घसरण सुरू झाली. तसंच विचार केला तर डिसेंबरच्या शेवटी शेवटी घसरण व्हायला सुरुवात झाली होती. 28-29 डिसेंबरला दरात मोठी घसरण झाली. मग त्यानंतर 30-31 डिसेंबरला दर वाढतील असं सर्वांना वाटलं, पण 30 डिसेंबर 2025 आणि 31 डिसेंबर 2025 या वर्षामध्ये म्हणजे मागच्या महिन्यात आणि मागच्या वर्षामध्ये सोन्याच्या दरामध्ये शेवटी शेवटी घसरण झाल्याचं दिसून आलं आणि 2026 वर्ष सुरू झालं आणि दर खूप तेजीत येतील असं सगळे म्हणू लागले, पण तसं काही झालंच नाही आणि 2026च्या सुरुवातीला देखील ही घसरणच बघायला मिळाली. पण आता ही घसरण किती दिवस राहणार आणि ही घसरणीची कारणे काय आहेत आणि घसरण खरंच आता खूप दिवस राहू शकते की पुन्हा दर वाढू शकतील, आता ती पण माहिती दाखवतो आणि आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे दर पण तुम्हाला दाखवतो.
तर बघा, आता सर्वात आधी तुम्हाला एकदा बाजारभाव दाखवत आहे. आज सोन्याला आणि चांदीला काय दर मिळाला बघा. सध्या स्थितीला सविस्तर अशी माहिती आलेली असून 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा दर आज किती होता? तर बघा, शुद्ध कॅरेट सोन्याचा दर आज 1,40,550 होता. म्हणजेच की 24 कॅरेट शुद्ध सोन्याला 1,40,550 असा दर मिळालेला आहे. त्यानंतर जर विचार केला तर कालच्या तुलनेमध्ये मोठा बदल झालेला असून सध्या स्थितीला 1,45 लाखांवरून सोन्याचे दर खाली आल्याचं बघायला मिळालं. 22 कॅरेट दागिने देखील आपल्याला वेगळ्या स्थितीत दिसून आले. 22 कॅरेट दागिन्याचा दर 1,28,840 होता. या ठिकाणी देखील अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर 18 कॅरेट सोने बघा, आता 18 कॅरेट म्हणजेच की खड्ड्यांचे दागिने 1,05,000, म्हणजे अशी स्थिती बघायला मिळाली की 1,05,410 रुपयांचाच दर मिळाला. अचानक ही स्थिती पाहायला मिळालेली आहे. त्यानंतर चांदीचे दर बघा, चांदीच्या दरात अचानक मोठा बदल झालेला आहे. चांदीला 1 किलो प्रति 1 किलो चांदीचा दर 2,41,500 बघायला मिळत आहे. म्हणजेच की चांदीच्या दरामध्ये देखील मोठी स्थिती आपल्याला दिसून आलेली असून सोनं आणि चांदी वेगळ्याच वळणावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता कुणीच काळजी आणि शक्यतो चिंता करू नका. सोनं चांदीमध्ये मोठे बदल आपल्याला दिसून आलेले आहेत. तर चला, तज्ज्ञ लोकांचं आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की सोनं घेताना आपापला सल्ला, त्यानंतर तज्ज्ञ लोकांशी विचारपूस करूनच सोन्याचा निर्णय घ्यावा. कोणतीही अचानक आलेली बातमी पाहता निर्णय घेऊ नका, कारण काही जणांना वाटतं की जुनी बातमी पण असते आणि काही जणांना वाटतं ती नवीच बातमी आहे की मग तीच बातमी पाहून काही जण जर सोनं घेत असतील तर ते चुकीचं आहे. ती बातमी ताजी आहे का, कुठे आहे त्याची पण एकदा तपासणी करा, कारण की कोणती बातमी कधी येईल ते पण सांगता येत नसतं. असा सल्ला आपण पण देतो आणि व्यापाऱ्यांकडून देखील असा सल्ला आहे. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक आणि आपल्या शहरातील मेन व्यापारी लोक सोन्याचे जे असतात त्यांच्याशी पण विचारपूस करून सोने खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. ही देखील गोष्ट लक्षात घ्यायचा आहे. आपापला निर्णय तो वेगळा राहील. तसेच आजची कशी व्हिडिओ तुम्हाला वाटले ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि पुढे चालून सोन्याचे दर वाढण्याची शक्यता आहे, ही घसरण जास्त काळ राहणार नाही असा एक अंदाज तज्ज्ञ लोकांकडून वर्तवण्यात आलेला आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका. धन्यवाद.